संपूर्ण अयोध्या नगरी सौंदर्याने नटलेली होती, परंतु राजा दशरथाच्या हृदयात मात्र चिंता होती. राजा दशरथाच्या तिन्ही पत्नी असून त्यांना अपत्य नव्हतं आणि त्यांना उत्तराधिकारी हवा होता. गुरु वशिष्ठांनी दशरथ राजाला पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर संपूर्ण अयोध्येमध्ये यज्ञ सुरू झाला. वेदमंत्रांचा जयघोष सुरू झाला. यज्ञाच्या समाप्तीनंतर अग्निदेव प्रकट झाले आणि त्याने एक अमृताचा कलश दिला आणि राजा दशरथाने तो अमृत कलश आपल्या तिन्ही राण्यांमध्ये समान वाटून दिला. आणि अखेरीस चैत्र शुद्ध नवमीला पुण्यप्रभातीला स्वयं भगवान श्रीरामांचा जन्म झाला. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.